आपल्या जीवनात अनेकदा असे क्षण येतात जेव्हा आपण सतत संघर्ष करतो, मेहनत करतो, पण तरीही धन, स्थैर्य आणि समाधान आपल्यापासून दूरच राहतं. काही वेळा नशिबावर दोष देतो, तर कधी ग्रहांची परिस्थिती दोषी ठरवतो. पण खरा प्रश्न हा असतो, आपण आपल्या आयुष्यात लक्ष्मीच्या कृपेचं आमंत्रण दिलं आहे का? भारतीय संस्कृतीमध्ये देवी लक्ष्मीला केवळ धनाची नव्हे, तर संपूर्ण जीवनसमृद्धीची देवी मानलं जातं. तिची उपासना केल्याने केवळ आर्थिक समृद्धीच नव्हे, तर मानसिक शांतता, कौटुंबिक स्थैर्य आणि आत्मिक समाधान देखील प्राप्त होतं. आणि या उपासनेचा सर्वात सोपा, प्रभावी आणि प्राचीन उपाय म्हणजे लक्ष्मी मंत्राचा जप. या लेखामध्ये आपण जाणून घेणार आहोत की का ओम श्री महालक्ष्म्यै नमः या मंत्राचा जप रात्री झोपण्यापूर्वी करणे इतकं प्रभावी ठरतं. हा मंत्र केवळ शब्दांचा संच नाही, तर एक जिवंत ऊर्जा आहे जी आपल्या आयुष्याला सकारात्मकतेने परिपूर्ण करू शकते. अर्थ, भक्ती आणि श्रद्धा यांनी भरलेल्या या विश्वात काही मंत्र असे असतात जे केवळ उच्चारले की त्यांच्या कंपनांनी आपलं जीवन बदलून जातं. लक्ष्मी ही केवळ संपत्तीची देवी नाही, तर ती आपल्या जीवनातील स्थैर्य, सौख्य, शांतता आणि समृद्धीचं मूर्त रूप आहे. जगातील असंख्य लोक दररोज तिच्या नामाचा जप करून आपलं भाग्य बदलतात. पण या सर्व उपायांमध्ये एक उपाय असा आहे जो अगदी सोपा आहे, पण त्याची ताकद अमर्याद आहे. हा उपाय म्हणजे रात्री झोपण्याआधी ओम श्री महालक्ष्म्यै नमः या मंत्राचा जप करणे. या मंत्रात ओम हा ब्रह्मांडाचा आदिम नाद आहे, श्रीय हे बीजमंत्र आहे जे लक्ष्मीचं रूप आहे. महालक्ष्मी म्हणजे लक्ष्मी देवीला उद्देशून आणि नमः म्हणजे नमस्कार, समर्पण. हे शब्द ऐकायला साधे वाटतात, पण त्यामागे हजारो वर्षांचा आध्यात्मिक अनुभव आहे. ऋषींनी या मंत्राचा अभ्यास केला, त्याचा प्रभाव अनुभवला आणि ते आपल्यापर्यंत पोचवलं. या मंत्राचा जप केल्यावर तुमच्या जीवनात केवळ धनच नाही, तर त्या धनाचं रक्षण, योग्य उपयोग आणि आत्मिक समाधान देखील मिळतं. माणूस दिवसभर पोटासाठी धावतो, थकतो, जास्त पैसे मिळवण्याचा प्रयत्न करतो. पण काहीतरी अडतं, पैसा येतो आणि जातो. काही ठिकाणी तो टिकत नाही. अशावेळी आपल्याला वाटतं की आपल्या नशिबातच काहीतरी दोष आहे. काही लोक म्हणतात की कर्माचा परिणाम आहे, काही म्हणतात की ग्रह नक्षत्र ठीक नाहीत.
पण खरं पाहिलं तर आपल्या मनाचं आणि आत्म्याचं एक विशिष्ट कंपन आपल्याला समृद्धीकडे नेतं. हे कंपन निर्माण होतं श्रद्धेने, सकारात्मकतेने आणि मंत्राच्या सातत्यपूर्ण जपाने. रात्री झोपण्यापूर्वी आपल्या मेंदूचा हालचाल मंदावलेला असतो. मन थकलेलं असतं, शरीर शांततेच्या दिशेने जात असतं. अशा वेळेस जे काही आपण मनात घेतो ते थेट आपल्या चेतनाला आणि अचेतन मनाला स्पर्श करतं. म्हणूनच रात्री झोपण्याच्या आधीचा वेळ हा साधनेचा सर्वात प्रभावी कालखंड मानला जातो. ही वेळ म्हणजे आपल्या आत्म्याशी, आपल्या देवतेशी नातं जुळवण्याची सुंदर संधी आहे. या मंत्राचा जप करताना फक्त शब्द नाही, तर त्यामागची भावना, श्रद्धा आणि संपूर्ण समर्पण असणं अत्यावश्यक आहे. डोळे बंद करा, एका जागी शांत बसा, शक्य असल्यास एखादा छोटा दिवा लावा किंवा अगरबत्ती. तुमचं लक्ष फक्त या मंत्रावर केंद्रित ठेवा. श्वासावर लक्ष द्या. प्रत्येक उच्चार तुमच्या आत खोलवर झिरपत आहे असं अनुभव घ्या. ओम श्री महालक्ष्म्यै नमः या मंत्राचा जप तुमचं संपूर्ण आंतरिक कंपन बदलतो. जो आतून बदलतो तोच खऱ्या अर्थाने बाहेरही बदल घडवतो. अनेक लोकांनी सांगितलं आहे की या मंत्राच्या जपामुळे त्यांचं नशीब पालटलं. एखाद्याला काम मिळालं, एखाद्याचं अपयश दूर झालं, एखाद्याला अडकलेले पैसे मिळाले. हे फक्त योगायोग नाहीत, तर या मंत्राच्या सातत्याने निर्माण झालेल्या सकारात्मक ऊर्जेचा परिणाम आहे. विशेषतः ज्यांच्या घरात दरिद्रतेचं सावट आहे, पैशासाठी भांडणं, अपयश, खालावलेली मानसिक स्थिती, त्यांच्यासाठी हा मंत्र अमृत समान आहे. या मंत्राचा जप करताना मनात भीती, चिंता किंवा लोभ न ठेवता केवळ समर्पण ठेवा. तुमचा हेतू शुद्ध असला पाहिजे. तुम्ही केवळ पैसा मिळवण्यासाठी नाही, तर स्वतःचं जीवन अधिक चांगलं, समृद्ध आणि शांत करण्यासाठी हा मंत्र जपत आहात, ही भावना असावी. कारण लक्ष्मी केवळ धनाचीच नाही, तर मानसिक आणि आध्यात्मिक समृद्धीचीही देवी आहे. म्हणून जेव्हा तुम्ही झोपायला जाता तेव्हा टीव्ही, मोबाईल आणि नकारात्मक विचार बाजूला ठेवा. अंधारात एक दिवा लावून देवतेच्या फोटोसमोर बसा. हात जोडून एकशे आठ वेळा किंवा कमीत कमी एकवीस वेळा ओम श्री महालक्ष्म्यै नमः हा मंत्र म्हणा. सुरुवातीला हा जप जरा कंटाळवाणा वाटेल, मन विचलित होईल, पण हळूहळू तुमचं मन स्थिर होईल.
तुम्हाला जाणवेल की झोपेची गुणवत्ता वाढली आहे, दुसऱ्या दिवशी तुमचं मन हलकं आहे, तुम्ही दिवसाला उत्साहाने सामोरं जाता. हीच खरी प्रारंभिक लक्षणं आहेत की लक्ष्मी तुमच्या आयुष्यात प्रवेश करत आहे. सुरुवातीचे काही दिवस तुम्ही हा मंत्र सांगाल तेव्हा तुम्हाला लगेच काही परिणाम जाणवणार नाहीत. पण एकवीस दिवस, एक्केचाळीस दिवस, नव्वद दिवस यासाठी स्वतःशी एक वचन द्या. सकाळी उठल्यावर मनात प्रार्थना करा, हे देवी, मी तुझा भक्त आहे. मी तुझ्या मंत्राचा जप करतोय. माझ्या जीवनात प्रकाश आण. आणि झोपण्याच्या आधी पुन्हा एकदा तोच मंत्र, प्रेमाने, श्रद्धेने आणि निस्वार्थ भावनेने. या जपाच्या दरम्यान काही नियम पाळले गेले पाहिजेत. मनात कोणाचाही द्वेष नको, इतरांचे वाईट नको विचारायला, अन्नामध्ये सात्विकता असावी आणि आचारधर्म पवित्र असावा. अशावेळी मंत्राचा प्रभाव दुपटीने वाढतो. कारण मंत्र ही केवळ ध्वनी नाही, तर ती तुमच्या अंतःकरणाशी जोडणारी एक अदृश्य शक्ती आहे. एकदा लक्ष्मी तुमच्या आयुष्यात आली की ती केवळ धनवर्षा करत नाही, तर ती ज्ञान, विवेक, शांतता आणि यशही देते. तुमचं बोलणं गोड होतं, तुमच्या घरात संघर्ष कमी होतो, नातेसंबंध सुधारतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आयुष्याला सकारात्मकतेने पाहायला लागता. काही जण विचारतात, हा मंत्र फक्त झोपण्यापूर्वीच का? तर त्याचं उत्तर असं आहे, जेव्हा शरीर शांत होतं आणि मेंदू अल्फा स्टेटमध्ये जातो, तेव्हा मंत्राचे शब्द थेट आत्म्याशी भिडतात. दिवसभर आपण जेव्हा धावतो, विचार करतो, तेव्हा मन तणावात असतं. पण रात्री झोपण्याआधी मन अधिक संवेदनशील असतं. त्यामुळे जपाचा प्रभाव खोलवर जातो आणि उपजत मनावर खोल परिणाम करतो. या मंत्रासोबत तुम्ही देवी लक्ष्मीचं एक चित्र आपल्या उशाजवळ ठेवा. शुद्धतेने आणि प्रेमाने तिच्याकडे बघा. रोज तिच्यासोबत संवाद साधा, अगदी मित्रासारखा. तिच्यासोबत तुमचे प्रश्न, चिंता आणि आशा शेअर करा. तुम्हाला विश्वास बसेल की एक दिवस ती तुमचं उत्तर देईल. कारण श्रद्धा जेव्हा सातत्याला भिडते तेव्हा चमत्कार घडतात. ज्यांना घरात सतत आर्थिक ताण असतो, जे व्यवसायात वारंवार अपयशी ठरतात, ज्यांच्या नशिबात पैशाची कमी कायम असते, त्यांनी तर या मंत्राचा जप एक आंतरिक साधना म्हणून स्वीकारावा.
कारण हा मंत्र केवळ शब्दांचा संच नाही, तर तो एक ऊर्जेचा स्रोत आहे. मित्रांनो, हा मंत्र आपल्या आयुष्याला नवा वळण देऊ शकतो. तो आपल्याला अंतर्बाह्य बदलतो. पण हे शक्य आहे केवळ श्रद्धेने, संयमाने आणि सातत्याने. दरिद्रता केवळ पैशाच्या अभावामुळे नसते, तर ती विचारांच्या, आचरणाच्या आणि ऊर्जेच्या अभावामुळे असते. ओम श्रीय महालक्ष्म्यै नमः हा मंत्र ही त्या अभावांची जागा समृद्धीने भरतो. तो एक उगम आहे ज्यातून प्रत्येकाच्या आयुष्यात सुवर्णप्रकाश निर्माण होतो. आता हे सर्व वाचून तुम्ही एक गोष्ट स्वतःला विचारा, मी आजपासूनच हा मंत्र सुरू करणार का? जर तुमचं उत्तर हो असेल, तर तुमचं भविष्य आधीच उजळ होऊ लागलं आहे. शेवटी एवढंच सांगतो, झोपण्याआधी दिवा लावा, डोळे बंद करा, श्वास खोल घ्या आणि फक्त म्हणत राहा, ओम श्रीं महालक्ष्म्यै नमः, ओम श्रीं महालक्ष्म्यै नमः. तुमचं नशीब बदलायला वेळ लागणार नाही.